नमस्कार. आज आपण मुख्य दरवाजा आणि वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजासाठी आपल्याला काय काय काळजी घ्यायची याबद्दल माहिती पाहणार आहोत. आपलं प्रवेशद्वार हे नेहमी स्वच्छ, सुगंधित आणि सुबोधित ठेवणं गरजेचं आहे. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती कोणत्याही प्रकारची जाळी जळमटं, कोणत्याही प्रकारचा वास घाणेरडा, दरवाजाला भेगा, चिरा, चिरचिर किरकिर आवाज ही नसायला हवी. प्रवेशद्वारावरती नेहमी लख प्रकाश ठेवावा, लाल रंगांचे दिवे नसावेत आणि संध्याकाळच्या वेळेला प्रवेशद्वारावरती आणि भोवताली भरपूर उजेड असावा. प्रवेशद्वाराजवळ अस्ताव्यस्त काढलेल्या चपला या कधीही नसाव्यात. प्रवेशद्वाराला चंदन किंवा इतर कोणतंही छानसं अत्तर हे जरूर शिंपडावं. अर्थातच प्रवेशद्वाराला लाकडी उंबरा असावा आणि उंबरा हा देखील त्याच्यावरती तुम्ही चांदीचे दोन किंवा चार पावलं करून तुम्ही दरवाजाच्या आतल्या बाजूने ती येण्याच्या पद्धतीने चिकटू शकता. घराच्या प्रवेशद्वाराजवळ कधीही तुम्ही पाणी ठेवू नका. मात्र तुम्ही एखाद्या घंगाळ्यामध्ये जी ताजी फुलं असतात त्या फुलांच्या पाकळ्या तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. शक्य असेल तर तुमच्या प्रमुख दरवाजामध्ये छोट्याशा वाटीमध्ये तुम्ही जाईची फुलं, जुईची फुलं, मोगऱ्याची फुलं किंवा चाफा, पिवळा चाफा तुम्ही ठेवून पहा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. पिवळ्या चाफ्याचा अत्तर देखील तुम्ही घराच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. घराच्या दरवाजाबाहेर जिथं जागा असेल त्या ठिकाणी रांगोळीचे चार ठिपके काढावेत. काहीच येत नसेल तर श्रीम किंवा काहीच येत नसेल तर रांगोळीचं स्वस्तिक का होईना तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती काढावं. घराच्या उंबऱ्याची रोज कधीही पूजा करू नये. घराच्या उंबऱ्याला हळदी कुंकू वाहणं, दिवा उदबत्ती दाखवणं, दरवाजावर असलेल्या गणपतीची पूजा करणं या गोष्टी फक्त सणावाराला करायच्या असतात किंवा गृहप्रवेशाच्या दिवशी, एरवी रोजच्या रोज मात्र असं काही करू नये. बरीच मंडळी घराच्या मुख्य दरवाजावरती मी पाहिलेत की ते तुमचं ते मनी प्लांट सोडतात. चालणार नाही. मुख्य दरवाजावर कुठल्याही प्रकारचे वेल सोडू नका. दरवाजावर जे तोरण बांधाल ते तोरण देखील शक्यतो लोकरीचं असावं, रुद्राक्षाच्या माळेचं असावं. मात्र जुना खूप दिवस झालेलं तोरण, त्याला फार घाण लागली आहे किंवा ती फुलं सुकली आहेत अशा प्रकारचं कधीच नसावं. तुम्ही जर का अशोकाच्या पानांचं तोरण तुम्ही घराच्या दरवाजावर लावलं तर त्याचा देखील खूप चांगला इफेक्ट मिळतो. आंब्याच्या पानांचं देखील तोरण तुम्ही लावू शकता. घरामध्ये सातत्याने नकारात्मकता वाटत असेल तर थोडंसं गंगाजळ आपल्या घरातल्या पाण्यामध्ये टाकून तांब्यामध्ये अशोकाची पानं घेऊन ती पाण्यात बुचकळून सगळ्या घरात शिंपडा किंवा तुळशीची पानं घेऊन शिंपडा किंवा आंब्याची पानांनी ते पाणी शिंपडा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. घरामध्ये खूप त्रास होत असेल, मानसिक त्रास, तर तुम्ही हे एकदा आठवड्यातनं दोनदा तीनदा करून पहा.
बऱ्याचदा आपण पाहतो की घराच्या बाहेर घंटा टांगलेल्या असतात. मी तर अगदी देवळाच्या बाहेर जशा घंटा वाजवतात तशा प्रकारच्या मोठ्या घंटा देखील टांगलेल्या असतात. हरकत नाही अशी घंटी असायला, कारण त्यावेळेस जेव्हा बेल वाजवली जाते तेव्हा सकारात्मक तरंग त्यातून निर्माण होतो, आनंद पसरवतो. परंतु ती बेल इतकी मोठी पण नसावी की आजूबाजूच्या लोकांना त्याचा त्रास होईल. याशिवाय जेवढी फुलांची सजावट सणावाराला तुम्ही तुमच्या दरवाजात कराल तेवढी सकारात्मक ऊर्जा, तेवढी परमेश्वराची कृपा तुमच्यावरती होईल. वास्तविक असं म्हणतात की या वातावरणामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते त्याला बरेच लोक देवदूत असंही म्हणतात किंवा एंजल्स असं म्हणतात. आजकालच्या काळामध्ये काळामध्ये एंजल थेरपी नावाने एक प्रकार खूप जास्ती प्रसिद्ध आहे, ज्याच्यामध्ये आकाशातले जे दूत असतात त्यांना प्रसन्न करण्यासाठी खूप सारे उपाय सांगितले जातात. यथावकाश पुढच्या काही भागांमध्ये त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देखील देणार आहेच. पण तुर्तास सतत त्यांना एक भावना ठेवावी की आकाशातले देवदूत किंवा परमेश्वराचे स्वरूप हे आमच्या पाठीशी अखंड उभं राहावं असं दरवाजात निश्चित उभं राहून बोलायला हरकत नाही. दरवाजा उघडताना नेहमी तुम्ही दोन्ही बाजूने उघडणारा दरवाजा असावा आणि शक्यतो घराच्या आतमध्ये तो उघडणारा असावा. तो नव्वद अंशावर उघडला पाहिजे. तो घड्याळाच्या एक असेल तर तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने उघडला पाहिजे याची खात्री करून घ्या. त्याच्या बिजागिऱ्यांना नियमित तेल लावणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही त्या दरवाजावरती काही चिकटवलं असेल, काही धातूच्या वस्तू लावल्या असतील तर त्यांना व्यवस्थित चमकून घ्या, म्हणजे त्या अशा फार काळपट पडलेल्या घाणेरड्या नसाव्यात, त्याचे स्क्रू निघालेले वगैरे नसावेत. तुमच्या राशीनुसार तुम्ही सिंहरास असेल तर सिंहकडी लावू शकता किंवा बारा राशींसाठी नागकडी देखील तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. घराच्या दरवाजामध्ये उदबत्त्या दिव्या मात्र अजिबात लावू नका. जाता येता किंवा त्या उदबत्त्या दिव्यांमुळे तुमचा दरवाजा पेटण्याची सुद्धा शक्यता असते. साधारणपणे वर्ष सहा महिन्यातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा जी आपली कापूरदाणी असते त्या कापूरदाणीमध्ये आपला भीमसेनी कापूर हा थोडा तरी जाळत जा. शक्य असेल तर तो भीमसेनी कापूर देवापुढे जाळून देवाची आरती किमान गणपतीची एक तरी आरती तुम्ही वास्तूमध्ये करा. त्यावेळेस घंटीचा किणकिणाट जरूर करा. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही पूजा अर्चा करता किंवा करत नसाल तर तुम्ही एक मिनिट का होईना देवापुढे उभं राहणं गरजेचं आहे. ज्या परमेश्वराने आपल्यासाठी एवढं सगळं जग निर्माण केलं आणि त्याचा कुठलाही मोबदला घेतला नाही, तर अशा परमेश्वराचं स्मरण करून घरामध्ये घंटी वाजवणं की ज्याच्यामुळे आगमनार्थ तू देवानाम होतात आणि राक्षस गमन होतात, अशा पद्धतीने रोजच्या रोज घंटी वाजवणं देखील गरजेचं आहे.
हिना लोबान गुगुळच्या सात्विक अगरबत्त्या तुम्हाला माझ्याकडेही मिळतील किंवा बाजारातून तुम्ही कुठूनही घेऊ शकता. किंवा आपला यज्ञ आनंदम धूप आहे, त्याच्यामध्ये यज्ञ केल्याप्रमाणे पवित्र आणि एक सुंदर भावना तुमच्या वास्तूमध्ये निर्माण होऊन वास्तूमध्ये यज्ञ केल्याप्रमाणे ऊर्जा ही निर्माण होते. तुम्हाला या वस्तू हव्या असतील तर स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवरती संपर्क साधावा. अशाच वास्तू टीप आणि काही उपाय मी पुढच्या भागात सांगेन, पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल तुम्हाला लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करणं गरजेचं आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.